नमस्कार, आज एका वेगळ्या विषयाकडे तुमचं लक्ष वेधायचं आहे. सध्याचा काळ हा जाहिरातबाजीचा आहे. कोणताही उद्योजक आपलं उत्पादन अधिकाधिक लोकांपर्यंत अर्थात ग्राहकांपर्यंत पोहोचावे याकरिता डोळ्यात तेल घालून लक्ष देतो. दिवसेंदिवस तीव्र होत चाललेल्या स्पर्धेच्या युगात जाहिरातबाजी करण्याशिवाय पर्याय नाही. आता जाहिराती करायच्या म्हणजे त्यामध्ये काम करण्यासाठी सेलिब्रिटी हवेत, कारण आपल्या देशातील बहुतांश युवा पिढीचा अंधविश्वास या सो कॉल्ड सेलिब्रिटींवर असतो. त्यामुळे एखादी गोष्ट आपल्याला सेलिब्रिटींच्या माध्यमातून सांगितली तर ती कित्येकांना पटते. साहजिकच भारतीयांच्या याच मानसिकतेचा फायदा कंपन्यांच्या मालकांनी उचलला तर नवल नाही. नमस्कार, मी अनुराधा कोळी आणि तुम्ही पाहताय सत्यवेध. आपण तयार केलेले प्रॉडक्टची तुफान विक्री व्हावी याकरिता विविध कंपन्या भरमसाठ पैसे खर्च करून सेलिब्रिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यक्तींना Brand Ambassador म्हणून नेमतात. एवढं करूनही काहींना अपयशच पदरी पडते, तो भाग वेगळा. परंतु असेही काही उद्योगपती आहेत की ते कंपन्यांसाठी ब्रँड अँबॅसेडरची नेमणूक करण्याच्या फंदात पडतच नाहीत, कारण त्यांचा आपल्या प्रॉडक्टवर विश्वास असतो. एमडीएच, पतंजली, श्री श्री, संतुलन, त्रिवागो, झुडिओ आदी कोट्यवधींची उलाढाल करणाऱ्या कंपन्यांनी अद्यापपर्यंत Brand Ambassador नेमलेला नाही आणि त्यांचा विक्रीचा चढता रेशो पाहता भविष्यात देखील नेमण्याची शक्यता वाटत नाही. उदाहरणादाखल केवळ 6 प्रमुख कंपन्यांची नावं तुम्हाला सांगितली. तुम्ही बारकाईनं शोध घेतला तर अशा अनेक कंपन्यांमध्ये वाढ होत असल्याचे तुमच्या लक्षात येईल. या कंपन्यांमार्फत प्रसार माध्यमात प्रसारित होणाऱ्या जाहिराती पाहिल्यास आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की या कंपन्यांनी आपल्या उत्पादनांच्या प्रचारासाठी जनसामान्यात लोकप्रिय असलेल्या कोणत्याही सेलिब्रिटींना कोट्यवधी रुपये देऊन करारबद्ध केलेले नाही. सध्याचा काळ गाजावाजा करण्याचा आहे, तरीही त्यांनी विचारपूर्वक सेलिब्रिटींना चार हात दूर ठेवण्याचं धाडसी पाऊल उचललं आहे. त्याचबरोबर आपल्या उत्पादनाची जाहिरात करण्यासाठी खुद्द संस्थापकच मैदानात उतरले आहेत आणि यशस्वीपणे मैदान मारलेलं आहे. या पद्धतीची एक नवीन पाऊलवाट तयार झाली असून प्रत्येक वर्षी सेलिब्रिटी न नेमलेल्या कंपन्यांची वार्षिक उलाढाल मारुतीच्या शेपटीप्रमाणे वाढतच चालली आहे. तुम्ही जर उत्तम दर्जाची वस्तू निर्माण केली आणि जर त्याचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या जाहिरातीत कमी पडलात तर तुमचा हमखास तोटा होतो, अशी समजूत कित्येकांच्या मनात पक्की घर करून आहे. हल्ली नुसती जाहिरात करून चालत नाही, तर लोकांवर सतत जाहिरातींचा मारा करावा लागतो. यामुळे तुम्ही निर्माण केलेल्या उत्पादनाचे नाव ग्राहकांच्या मनात बसतं. याकरिता कोणीही कंपनीच्या प्रॉडक्टची जाहिरात कोणीही करून चालत नाही, तर त्याकरिता कोट्यवधी रुपये खर्च करून सेलिब्रिटींना घ्यावं लागतं. सध्या विविध माध्यमात सुरू असणाऱ्या जाहिराती पाहिल्यास आपल्याला याचा अनुभव पदोपदी येतो. एकदा सेलिब्रिटींना घेतलं की त्यांच्यावर खर्च केलेले पैसे कसे काढायचे हा प्रश्न कंपनीच्या मालकाला पडतो. मग काय, ग्राहकांच्या खिशातून त्यांच्या नकळतपणे अलगदपणे सेलिब्रिटींवर वायफळ खर्च केलेले पैसे काढले जातात.
साहजिकच कंपनीच्या बाजारपेठेतील वस्तू महाग होतात, परंतु त्याची पर्वा कोण करतो? कारण जाहिरातीचा एवढा तुफान प्रचार करण्यात येतो की ग्राहकाला वस्तू स्वस्त की महाग याचंही भान राहत नाही. एक प्रकारे तो हिप्नोटाइज असतो आणि दुकानात जाऊन त्याच किमतीची वस्तू विकत घेतो. असं साधं सोपं मार्केट तंत्र आहे. आपण इतिहासात डोकावलं तर आपल्याला विविध कंपन्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंच्या जाहिराती करण्यासाठी सेलिब्रिटींची प्रथा नसल्याचंच दिसतं. स्वातंत्र्यपूर्व किंवा स्वातंत्र्योत्तर कालावधीतील वृत्तपत्र पाहिली तर याचा प्रत्यय आपल्याला येतो. परंतु त्या कालावधीत देखील काही कंपन्यांनी सेलिब्रिटींना घेण्यास प्रारंभ केला होता. 1941ला लक्स कंपनीने मराठी चित्रपट अभिनेत्री लीला चिटणीस यांना घेऊन जाहिरात केली होती. 1960 साली मर्फी रेडिओच्या जाहिरातीसाठी चित्रपट अभिनेत्री शर्मिला टागोर यांना घेण्यात आल्याचं पाहावयास मिळतं. त्यानंतर हळूहळू बहुतांशी कंपन्यांनी हाच कित्ता गिरवला आणि सेलिब्रिटींना उत्पन्नाचं दुसरं साधन प्राप्त झालं. या काळात प्रामुख्याने समाजमनावर वृत्तपत्र आणि मासिकांचा प्रभाव होता. साहजिकच त्या काळातले अंक पाहिले तर आपल्याला पानोपानी सेलिब्रिटींच्या तसंच सेलिब्रिटी न घेता केलेल्या जाहिराती दिसतील. सेलिब्रिटींचे पीक आलेले असतानाही काही ठराविक आणि जनसामान्यांच्या मनात मानाचे स्थान पटकावणाऱ्या कंपन्यांनी सेलिब्रिटींना न घेताच आपल्या उत्पादनाची जाहिरात करण्यास प्राधान्य दिलं. यामध्ये प्रामुख्याने Air India, Amul, Godrej, Parle, Rajdoot, Bournvita, Rasna, Nirma यासारख्या काही कंपन्यांनी सेलिब्रिटींना घेणं जाणीवपूर्वक टाळलं व त्यातील बहुतांशींनी ही परंपरा अद्यापही टिकवून ठेवली आहे. जसा काळ बदलत गेला तसं जाहिरात तंत्रात देखील बदल होत गेले. काही कंपन्यांनी त्यांनी निर्माण केलेल्या वस्तूंच्या जाहिरातीसाठी सेलिब्रिटी किंवा अन्य कोणाला घेण्याची परंपरा मोडत काढली आणि आपण निर्माण केलेल्या वस्तू जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी स्वतःच ब्रँड अँबॅसेडर बनण्याचं अनोखं तंत्र अवगत केलं. स्वतःची कंपनीच प्रॉडक्टची निर्मिती करीत असल्यामुळे आपल्या प्रॉडक्टची वैशिष्ट्य आत्मविश्वासपूर्वक ग्राहकांपर्यंत पोहोचवणं कंपनीच्या मालकांइतकं अन्य कोणाला जमू शकणारच नाही. त्यामुळेच या प्रकारच्या तंत्राला यश मिळत गेलं. MDH या कंपनीचं नाव घेतलं की आपल्या डोळ्यांसमोर कोण येतात तर पिळदार मिशा असलेले, फेटा बांधलेले, वयाने वृद्ध परंतु मनाने तरुण असे उत्साही व्यक्तिमत्व धर्मपाल गुलाटी, की जे कंपनीचे मालक आहेत. पतंजली नाव घेतलं की रामदेव बाबा आणि बाळकृष्ण, आणि श्री श्रींची उत्पादनं म्हटलं की श्री श्री रविशंकर. त्रिवागो नाव उच्चारलं की त्यांच्या कंपनीचा प्रमुख अभिनव कुमार. झुडिओचं नाव घेतलं की टाटा. अशी अन्य देखील काही निवडक कंपन्यांची नावं सांगता येतील. यांची वार्षिक उलाढाल पाहिली तर कोणीही थक्क होऊन जाईल. याचा अर्थच तुम्ही निर्माण केलेली वस्तू दर्जेदार असेल तर सेलिब्रिटींची गरज लागत नाही. त्यामुळे वायफळ पैशांची बचत होतेच, तसंच ग्राहकांना देखील उत्पादनं अन्य प्रतिस्पर्धी कंपन्यांच्या तुलनेत स्वस्त मिळतात. हा ट्रेंड आता वाढत चालला आहे. ग्राहक देखील तुमच्या उत्पादनाची जाहिरात कोण करतो यापेक्षा उत्पादन किती गुणवत्तापूर्ण आहे याकडे चोखंदळ दृष्टीने पाहत आहे. हा एक दृष्टिकोनातून सकारात्मक बदल आहे. भविष्यकाळात अन्य कोणती कंपनी सेलिब्रिटींना न घेता जाहिरात करते याकडेच आता चोखंदळ ग्राहकांचं लक्ष लागून राहिलं आहे.
अर्थातच सेलिब्रिटींना घेण्याचा हा ट्रेंड लोकप्रिय होत गेला तर सेलिब्रिटींना मात्र गलेलठ्ठ कमाईला मुकावं लागणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत नमस्कार.